दक्षिण मध्य मुंबई लोकसभेची निवडणूक यंदा खूप चुरशीची होईल. rahulshewale शिंदे गटाकडनं उभे आहेत, तर त्यांना आव्हान देतील ठाकरे गटाचे anildesai. या मतदारसंघामध्ये विविध भाषिक लोकसंख्या आहे, जसं की उत्तर भारतीय लोक आहेत, मराठी भाषिक सर्वात जास्त आहे आणि त्यानंतर दक्षिण भारतीय. एका बाजूला उच्चभ्रू लोकवस्ती आहे, माहीम असेल, अणुशक्तीनगर, वडाळा या भागामध्ये, तर दुसऱ्या बाजूला कष्टकरी मध्यमवर्गीय लोकसंख्या असणारा चेंबूर, सायन, कोळीवाडा, तसंच धारावी जे जगातली सर्वात मोठी झोपडपट्टी परिसर म्हणून ओळखला जातो, ते पण याच मतदारसंघामध्ये आहे. या भागावर congress च्या varshagaikwad यांचं वर्चस्व आहे, त्याचा फायदा ठाकरे गटाला भेटेल. धारावी पुनर्वसन, ट्रॅफिक समस्या या प्रमुख मुद्द्यांचं, शिवसेना फुटीनंतर ठाकरेंबद्दल निर्माण झालेली सहानुभूतीची लाट या गोष्टींमुळे anildesai यांचं पारडं काहीसं जड आहे. या मतदारसंघामध्येच ऐतिहासिक shivsenabhavan आहे, त्यामुळे जो इथे जिंकेल तो shivsenabhavan समोर गुलाल उधळेल.